कारण सेना ही मोठा आहे आमचा पक्ष भले छोटा होता आमच्या आम्हीच सांभाळून घ्यायचो पण आता इकडं लाईन मोठी आहे बोट एवढी भरलेली आहे की प्रत्येक जण होतो कोणाला धक्का मारतो आणि जागा खाली करून घेतो त्या धक्क्यामध्ये खाली आमचा बली जाता नाही हे एवढं लक्षात ठेवा प्रितमजी जसं आपण म्हणालात काय शत्रून आपण मैत्रीची साथ देणार आहे दादा तर शत्रू त्या मोहन मुलेने मुद्दा तो खोडला पण शत्रूच्या ठिकाणी विरोधी पक्ष तेव्हा तुमचा हेतू होता शत्रू म्हणजे एक्झॅक्टली शत्रू ना राजकारणात दुसऱ्या पक्षाचा विरोधी पक्षाचा मध्ये शत्रू त्या भावनाने पितृ पि पीतंजी रुके बोललेत तुमच्या मताला मी सहमती आहे कारण आम्ही विरोधात असताना आज आम्ही दादाच्या बरोबर आहोत आमदार झाल्यानंतर ते आम्ही त्यांच्याबरोबर आमच्या पक्षबरोबर त्यांनी मान सन्मानाने करून गेलं म्हणून आज मी आणि भाऊ माहिती शीरसागर व्यासपीठावर आहे हे त्याचं पहिलं उदाहरण आहे आणि माझ्या पक्षपरेशाला ज्यांनी मेहनत घेतली ते माझे मित्र संजय सावंत त्यांना मुलाचा वाटा आज मला धन्यवाद करायचं कधी कर वेळेला भेटला नाही त्यांचेही मी आभार मानतो हां तसेच माझे मित्र बरकाची सालवी खाली बसलेले आहेत आणि कृपा मॅडम जंगस्टर शशांक यांचा फार आग्रह होता खालीदू बरोबर काम कर खालीस बरोबर काम कर आणि त्यांना दादाने होकार दिला म्हणजे प्रतमजी विरोधी पक्षाला पण जवळ घेण्यासाठी जो मन मोठा लागतो तो, तो दादांकडे आहे दादा तुमच्या एक्सप्रेशननी समोरला कलत नाही काय तुमच्या ना मनात आहे खरोखर या अगदी म्हणजे ज्यानं पन्नास वर्ष होतात राजकारणात तो त्याचे एक्सप्रेशन त्यांना लपवताना हे पन्नास <laughs> वर्ष लागतात आता बाईंचं लक्षात येतो बाई तापलेले आहेत भडकलेलं आहेत त्यांच्या मनात काय तुमचं काय समजायलाच मार्ग नाही संजयरावला मी नेहमी विचार भाऊ कम्फर्टेबल आहात ना तुम्ही पक्षपरेश केल्यानंतर अरे भाईचा स्वभाव मला माहिती आहे पण मला दादाचं समजत नाही दादा कम्फर्टेबल आहे की नाही मला तो आता कधी वेल तो आपल्याला कळेल खरं दादा तुमच्या घरी गेलो होतो तुमचं जिम बघितला जसे तुम्ही आमचे नेते फिट आहात तसं तालुका पण फिट व्हायला पाहिजे त्याच्यासाठी जे मोहन मुलींनी मार्गदर्शन केलं की मैदानावरती पण जिम व्हावी आणि एक्सरसाइज व्हावा सर्व तालुका आपला फिट व्हावा सर्व समाज एकत्र घेऊन तुम्ही चालावा आणि ज्या दिशेने ज्या स्पीडने तुम्ही चालत आहेत तर आता मला वाटत नाही काहीच प्रॉब्लेम आहे सर्व जेव्हा संजय पक्ष परवेत झाला एक लाख पाच हजार मतं तुम्हाला भेटली ऐंशी हजार मतं त्यांना भेटली या दोघांची टोटल मारल्यानंतर मला ठाम विश्वास आहे की येत्या विधानसभाच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रात सर्वात हायस्ट लीडने जी कुठली सीट असेल तर ती दापोलीची असेल जर दादांना लीड भेटेल तर मला वाटत नाही एवढं लीड कोण भेटू शकत मिळवू शकतो त्याच्यासाठी दादा त्या स्पीडने तुम्ही काम करा सर्वांना घेऊन चालताय सर्वांना तसं सर्वांविधी फ्रेम ठेवा कोणी कार्यकर्ते आमच्यासारखा चुकला विकला तर थोडासा अवॉइड करा आम्ही नवीन नवीन आलेलो आहोत भीती वाटत असते कोण तुम्हाला काय बोलेल कोण काय नाही बोलेल <laughs> कारण सेना आहे मोठा आहे आमचा पक्षपले छोटा होता आमच्या आम्हीच सांभाळून घ्यायचो पण आता इकडं लाईन मोठी आहे बोट एवढी भरलेली आहे की प्रत्येक जण वाट कोणाला धक्का मारतो आणि जागा खाली करून घेतो त्या <laughs> धक्क्यामध्ये <laughs> खाली आमचा बली जाता नये हे एवढं लक्षात ठेवा थोडासा वातावरण सिरियस होता थोडं मी राजूबाई तुम्हालाही शुभेच्छा जाण्याजाना पुढची नगरशील पंचायत लढवायची आहेत माझ्याकडनं शुभेच्छा तुम्ही दादाकडनं उमेदवारी घेऊन या खाली आणि मिरवणूक आपल्या आपल्या वॉर्डामध्ये काढा एवढा शब्द देतो जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू व्हेरी मच